आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. लिव्ह ट्रॅव्हल कन्सेशन खुशखबर कर्मचाऱ्यांसाठी आणखी एक आनंदाची बातमी. एल टी सी संदर्भात सरकारने घेतला मोठा निर्णय आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. मित्रांनो, एल टी सी ह्या कर्मचाऱ्यांना सरकारी किंवा खाजगी संस्थांकडून मिळणारा एक महत्त्वाची सवलत आहे. ते सदरील योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना त्यांच्या कुटुंबासह सुट्टी घेण्यासाठी आणि प्रवास करण्यासाठी दिला जातो. एल टी सीचा उद्देश कर्मचाऱ्यांना त्यांच्या कामाच्या ठिकाणाहून दूर जाऊन आराम करण्यासाठी आणि नवीन ठिकाणे पाहण्यासाठी पोच प्रोत्साहन देणे हा आहे. एल टी सी हा कर्मचाऱ्यांच्या कल्याणासाठी आणि त्यांच्या कामाच्या समाधानासाठी एक महत्त्वाचा फायदा आहे. कर्मचाऱ्यांना त्यांच्या कामाच्या ठिकाणाहून दूर जाऊन आराम करण्याची आणि नवीन अनुभव घेण्याची संधी मिळते. सवलतीचा प्र प्रवास लाभ मनोवैज्ञानिक आरामासाठी, उत्पादकतेसाठी महत्त्वपूर्ण ठरतो आणि कर्मचाऱ्यांच्या कामाच्या उत्पादकतेसाठी महत्त्वपूर्ण ठरतो. Type of L T C home टा home town L T C कर्मचाऱ्यांना त्यांच्या मूळ गावी किंवा होम टाऊनला जाण्यासाठी दिले जाते. हा प्रकार विशेषतः सरकारी कर्मचाऱ्यांसाठी लागू आहे. All India L T C कर्मचाऱ्यांना भारतातील कोणत्याही ठिकाणी प्रवास करण्यासाठी दिले जाते. यामध्ये कर्मचारी आणि त्यांचे कुटुंब यांचा समावेश होतो. Hill station L T C कर्मचाऱ्यांना हिल स्टेशनवर जाण्यासाठी दिले जाते. हा प्रकार विशेषतः सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आहे. सवलतीचा प्रवास लाभ योजना अटी: कर्मचाऱ्याने एका विशिष्ट कालावधीसाठी संस्थेत काम केले पाहिजे. एल टी सीचा वापर केवळ कर्मचारी आणि त्यांचे कुटुंब ह्यांनाच करता येतो. प्रवासाचा पुरावा म्हणून तिकीट्स, बिलिंग आणि इतर कागदपत्रे सादर करावी लागतात. केंद्र सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांना जम्मू आणि काश्मीर, लडाख, अंदमान निकोबार बेटे आणि ईशान्येकडील राज्यामध्ये प्रवास करण्यासाठी एल टी सी मिळण्यासाठी योजना दोन वर्षासाठी वाढवली होती. मित्रांनो, ह्यापूर्वी कर्मचाऱ्यांना राजधानी, शताब्दी आणि दुरांतो सारख्या एकशे चौवेचाळीस हाय एंड ट्रेनमध्ये ए सी प्रवासाचा आनंद घेता येत होता. अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनलचं जे बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका.